आता जो आपण पाहिलं, हे नवीन सरकार आलं आता केंद्रातलं, त्यांनी जे काही एम एस पी समर्थन मूल्य जाहीर केले ते अध्यक्ष महाराज नाम मात्र आहे. एकीकडे उत्पादनाचा खर्च वाढला गेला आणि एकीकडे आपण पाहतोय की उत्पादनाचा खर्च वाढून शेतकऱ्यांनी समजा एक हजार रुपये खर्च केले तर त्याला आता शंभर दोनशे रुपये मिळतील की नाही मिळत ही शाश्वती नाही. आणि म्हणून आता आपण नवीन शेतकऱ्यांचं प्रमाण जेव्हा पाहतोय की जे शिकलेले मुलं मुली ते शेतीमध्ये जायला तयार नाही आणि शेतीमध्ये जायला तयार नाही म्हणून काल जे आपल्या राज्याचं आर्थिक पाहणी अहवाल आला अध्यक्ष महाराज, आपण वाचला असेल अध्यक्ष महाराज, तर सगळ्यात मोठं घट अगर या राज्यामध्ये आली तर ते शेतीच्या शेती उद्योगामध्ये घट आलेली अध्यक्ष महाराज. आपलं राज्य हे कृषीप्रधान राज्य आहे अध्यक्ष, आणि ज्या राज्यातलं कृषीप्रधान राज्य असेल त्या राज्यामध्ये शेती उद्योगामध्ये घट येणं हे राज्यासाठी भूषणावं आहे अध्यक्ष महाराज. याच्यामुळे आपण पाहिलं की जी नवीन पिढी आहे त्या शेतीमध्ये जायला तयार नाही. अध्यक्ष महाराज, आपण मुंबईत राहतात, तुम्हाला थोडंसं मला वाटतं की तिकडचं कळणार नाही थोडंसं, पण मी मुद्दामून आपल्याला सांगतो तुमच्या माध्यमातून सभागृहाला. अध्यक्ष महाराज, अखरी शेतकऱ्यांच्या अवस्था या सरकारच्या बेजबाबदारपणामुळे, या सरकारच्या भ्रष्टाचारामुळे इतक्या हालत खराब झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये किड्या माकोड्यासारखे आपले शेतकरी आत्महत्या करतात, अशा पद्धतीची परिस्थिती आहे अध्यक्ष महाराज. शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र अध्यक्ष महाराज, या महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागेल तर त्याला हात कलम केलं जाईल, पण हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येते आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मान्य करायला तयार नाही. अध्यक्ष महाराज, मी मराठवाड्याच्या दौऱ्यात गेलो होतो. आम्ही congress च्या वतीनं या दुष्काळाची आम्ही समिती तयार केली, आमच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना आम्ही त्याची जबाबदारी दिली. मी स्वतः मराठवाड्यात गेलो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, भयावह परिस्थिती आहे, भयावह, इतकी भयानक परिस्थिती आहे अध्यक्ष महाराज की शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू तर थांबतच नाही, पण अक्षरशः त्यांचं दुःख पाहून अध्यक्ष महाराज आमच्याही डोळ्यात अश्रू त्या ठिकाणी आला अध्यक्ष. तिकडे आता मराठवाड्यामध्ये जालना, बीड, उस्मानाबाद, संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळबागा घेतल्या जातात. मोसंबीचं पीक प्रामुख्याने त्या ठिकाणी घेतलं जाते, डाळिंबाचं पीक घेतलं जाते, कोशाची शेती केली जाते अध्यक्ष महाराज, तुतीची शेती म्हणतो त्याला, सीताफळाची शेती केली जाते. आता ह्या मोसंबीची शेती तयार करत असताना अध्यक्ष महाराज या लहानशा जाळेला झाडाला उभं करण्यासाठी चार वर्ष लागतात. बँकेचं लाखो रुपयाचं कर्ज ते शेतकरी घेतात. अध्यक्ष महाराज, आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये प्रोसिडिंगला आता बघा अध्यक्ष महाराज, या सरकारला आम्ही सांगितलं होतं, हे दळभद्री सरकार अध्यक्ष महाराज ऐकू जात नाही अध्यक्ष सरकार, या सरकारला अध्यक्ष त्यांना सांगितलं होतं अध्यक्ष महाराज की या वर्षाला पाऊस कमी पडलेला आहे आणि पाण्याचं नियोजन आपण करा.
पण हे सरकार भ्रष्टाचारामध्ये इतकं लोटपोट आहे की या सरकारला घेणं देणं नाही अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महाराज त्या भागात जेव्हा गेलो त्यावेळेस पाहिलं अध्यक्ष महाराज की ज्या लहान मुलासारखं त्या बागेला उभं केलं आणि ती बाग पावसाअभावी त्या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या बागा जळल्यात अध्यक्ष महाराज. आत्महत्या त्या ठिकाणी वाढल्यात, शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबायला नाही.